नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भटकंती करणार आहोत दादर परिसराची, दादर हेरिटेज, आणि मी आहे आता कबूतरखाना परिसरात.
मूळची जावळे मार्ग आणि सेनापती बापट मार्ग जंक्शनवर स्मृतिकुंज इमारतीत मामा काणे उपाहारगृह 1910 साली सुरू करण्यात आले. बटाटेवडा 1928 साली पहिल्यांदी मामांनी लोकांना खायला घातला. त्याच्या बाजूला अहमद उमर नावाची बिल्डिंग आहे. क्रॉफर्ड मार्केटसारखेच all in one wholesale market दादरमध्ये आहे, ज्याचं नाव आहे कीर्तिकर मार्केट. इथे स्टीलच्या वस्तू, इमिटेशन ज्वेलरी, स्टोव, पायपुसणी, ज्यूटच्या बॅग वगैरे सगळ्या वस्तू घाऊक मिळतात. या मार्केटच्या प्रमुख तीन गल्ल्या आणि छोट्या उपगल्ल्या आहेत. गल्ल्या अरुंद आहेत. कीर्तिकर मार्केटच्या जागी आधी दादर डिस्टिलरी होती. दादरची डिस्टिलरी 1 जानेवारी 1879 साली सुरू करण्यात आली होती. कबूतरखाना 1933 सालात वालमजी रतनशी वोरा यांनी बांधला. कबूतरखाना इथे त्रिस्तरीय कारंज आहे. हे कारंज घडीव लोखंडाचं असून मधल्या आणि वरच्या स्तराला नक्षीकाम केलं आहे. तळाशी मार्बल टाईल्स लावल्यात. सिंहाची तोंडे गायब आहेत, त्यामुळे आता तिथे छिद्र दिसतात. इथली कबुतरे रोज 1500 किलो दाणे खातात. त्यात ज्वारी, बाजरी, चणे, मका, मूग अशी धान्य असतात. नाना पाटेकर यांच्या परिंदा चित्रपटाचं इथे शूटिंग झालं होतं. या कबूतरखान्याच्या आसपास पीर बगदादी दर्गा, नंतर श्री शांतीनाथ भगवान श्वेतांबर जैन मंदिर आणि पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आणि एक क्रॉससुद्धा आहे.
पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिरातील हनुमान दक्षिणमुखी आहे आणि हनुमान मूर्तीच्या बाजूची जी चांदीची गदा आहे ती 15 किलोची आहे.
इथे एक कबूतरखाना आहे. हे जैन देरासर आहे. हे आहे पुरातन वटवृक्ष हनुमान मंदिर. त्याच्या मागच्या साईडला आहे क्रॉस आणि इथे आहे त्याच्या मागच्या बाजूला आहे मस्जिद, पीर बगदादी मस्जिद आणि दर्गा.
रावबहादूर सीताराम केशव बोले हे बॅरिस्टर होते. त्यांनी मिल वर्कर्ससाठी आणि भंडारी समाजासाठी मोलाचं योगदान दिलं होतं. त्यांच्या नावाचा हा रोड आहे. डॉक्टर आंतोनियो दा सिल्वा यांनी 1867 साली या शाळेची स्थापना केली, डिसिल्वा हायस्कूलची. त्यासाठी आपल्या विलमध्ये आपली जागा त्यांनी शाळेसाठी देऊ केली होती. 2021ला शाळेला 150 वर्ष पूर्ण झाली. GIP आणि BBCIच्या जंक्शनवर ही शाळा होती. इमारत 1884 साली बांधली आणि त्यासाठी 31,000 रुपये खर्च आला. त्यापैकी 15,500 रुपये सरकारने दिले होते. शाळा सुरू झाली तेव्हा शाळेत 1000 विद्यार्थी होते.
इथे एका लाईनीत सरळ बघितलं तर इकडे खाली एक क्रॉस, नंतर आहे मंदिराचा कळस आणि मागे पीर बगदादी मशीद आणि जैन देरासर आहे तो या बिल्डिंगच्या मागच्या साईडला आहे.
डॉक्टर आंतोनियो दा सिल्वा रोडवर असलेल्या मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयात 6 लाखहून अधिक पुस्तकं आहेत आणि इमारत 100 वर्षाहून अधिक जुनी आहे. रोडच्या दुसऱ्या टोकाला गामत टेरेस इमारतीत पणशीकर आणि कंपनी हे दुकान आहे. इथे जवळच स्वातंत्र्यवीर सावरकर मंडई आहे आणि रस्त्यालाच शेट्ये बिल्डिंग आहे. माझी तुझी रेशीमगाठमध्ये काम करणारी मायरा ही यांची नात आहे. याच गामत टेरेस इमारतीत आता त्याचं नवीन नाव आहे गणनाथ सोसायटी, पणशीकर आणि कंपनी हे दुकान आहे. 1931 साली भालचंद्र पणशीकर यांनी हे दुकान सुरू केलं आणि तिथे खाद्यपदार्थ मिळतात, म्हणजे फेमस हॉटेल आहे. आणि दुकानात मिळणारे फेमस पदार्थ म्हणजे फराळाची मिसळ आणि पियुष.
अशा तऱ्हेने कबूतरखान्याशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.